अध्याय चाळीस. गोकुळेश्वर. करवी क्षेत्रीच्या आग्नेय दिशेला गोकुळ शिरगावात गोकुळेश्वर आहे. या स्थळी योगयोगेश्वर श्रीकृष्णाने स्वहस्ते गोकुळेश्वर लिंगाची प्रतिष्ठापना केली आहे. या ठिकाणी जो पिंडदान करेल त्याच्या पितरांना मुक्ती मिळेल, ते ब्रह्मलोकी जातील असा महिमा आहे. साक्षात श्रीकृष्ण आपले पापकर्म नष्ट व्हावे म्हणून या स्थळी आले आणि पापमुक्त झाले. लोपामुद्रा म्हणाली, नाथ, ज्या योगयोगेश्वराच्या नामस्मरणाने अनंत पापांचे पर्वत नष्ट होतात, भस्मीभूत होतात, तो साक्षात परमात्मा आपल्या पापहरणासाठी येथे आगमन करता झाला याचे रहस्य मला कथन करा. मुनिवर्य सांगते झाले, कांते लोपामुद्रे, सृष्टीचा विश्वविधात्याने एक नियम निश्चित केला आहे. एकदा मानव रूपात अवतार घेतल्यावर प्रत्यक्ष नारायण परमात्म्यालाही मानवाप्रमाणेच वर्तन करणे भाग असते. त्यात कोणतीही सोय नाही. श्रीकृष्ण द्वारका नगरीत असतानाचा प्रसंग आहे. एक दिवस देवर्षी नारद श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी आले. त्यावेळी सर्वांनी त्यांचे स्वागत केले. परम अशा भक्तिभावाने पूजन केले. श्रीकृष्णाचा पुत्र सांब तेथे होता. तो आपल्या रूपगर्वाने विलक्षण उन्मत्त झाला होता. त्याने त्यांचे पूजन न करता त्यांची चेष्टा केली, टवाळी केली. श्रीकृष्णाने मात्र नारद मुनींचे यथोचित स्वागत केले. नारद मुनींनी श्रीकृष्णांची अवतार कार्याबद्दल स्तुती केली आणि त्यास सांबाने आपला अपमान कसा केला तेही कथन केले. ते म्हणाले, योगेश्वरा, तुझा पुत्र सांब खचितच सुंदर आहे. पण मी तुला कर्तव्य भावनेने सांगतो. कामभावनेने स्त्रिया आपले चारित्र्य, आपले कुल यांचा विचार करत नाहीत. कामासक्त होऊन सुंदर रूपाकडे आकर्षित होतात. अष्टनायिकांचा अपवाद सोडल्यास तुझ्या इतर सर्व स्त्रिया अत्यंत रूपवान अशा सांबावर आसक्त झाल्या आहेत. नारद मुनींचे बोलणे ऐकून श्रीकृष्णाला धक्का बसला. नारद मुनींना त्याने निरोप दिला. त्यानंतर श्रीकृष्णाने सांबाकडे बारकाईने लक्ष ठेवले. त्याची प्रत्येक कृती ते परीक्षू लागले. पण नारद मुनींच्या म्हणण्याप्रमाणे त्याला सांबात कोणतेही गैरकृत्य दिसून आले नाही.
काही कालावधीनंतर एक दिवस श्रीकृष्ण आपल्या नारींसह एकांतात क्रीडा करीत होता. त्यावेळी नारदमुनी श्रीकृष्णाकडे आले. त्यांनी एकांतवासात असलेल्या श्रीकृष्णास आपण आल्याची वार्ता देण्याचे काम रूपवान सांबावर सोपवले. सांब अडचणीत आला. वार्ता न द्यावी तर मुनिवर्यांच्या आज्ञेचा भंग, वार्ता द्यावी तर पित्याच्या एकांतवासात व्यत्यय. त्याच्यापुढे मोठा पेच पडला. शेवटी त्याने मुनींची आज्ञा पाळावयाचे ठरविले. तो पित्याच्या अंतःपुरात गेला. त्याला पाहून श्रीकृष्ण घाईने आपले पितांबर नेसू लागला. स्त्रियाही लज्जित झाल्या. त्याही गडबडीत आपापली वस्त्रे सावरू लागल्या. सांबाने चटकन मुनिवर्य नारद आपल्या भेटीस आले आहेत असा निरोप दिला व तो निघून गेला. सांबाचे विलक्षण रूपसौंदर्य बघून श्रीकृष्णाच्या अष्टनायिका सोडून इतर सर्व स्त्रिया कामासक्त झाल्या. नारद मुनी म्हणाले, बघ कृष्णा, तुझा पुत्र सांब, त्याच्या रूपावर तुझ्या स्त्रिया आसक्त झाल्यास ना? श्रीकृष्णाला क्रोध अनावर झाला. त्याने सांबाला शाप दिला, माझ्या अंतःपुरात येऊन माझ्या एकांतवासात व्यत्यय आणलास, तुला कुष्ठरोग होईल. सांबाला ही कशाची परिण परिणती आहे ते उमगले. तो श्रीकृष्णाच्या चरणी लागला, प्रार्थना केली, क्षमा याचना केली. मग त्यास श्रीकृष्णाने उशाप दिला, वाराणसीला जाऊन सूर्याची आराधना केल्यावर तुझा रोग बरा होईल व तू शापमुक्त होशील. त्याप्रमाणे सांब काशीला गेला. त्या ठिकाणी जाऊन त्यांनी सूर्यनारायणाची आराधना केली आणि स्वरूप प्राप्त करून घेतले.